कुठलं हे?
वसई ईस्टला मी मेन ऑफिसला टाकलं होतं, ठीक आहे. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं वर्क ऑर्डर निघालेली आहे.
12 1 22.
नंतर मला वर्क ऑर्डर त्यांनी दाखवली की बाबा डीपी बॉक्स नवीन सगळे बसणार आहेत.
हां.
त्यानंतर काहीच कारवाई नाही, त्याच्यावरती काहीच हे नाही केलं, तोडगा काढला नाही. आता काय करायचं याच्यावरती? आता त्याच्या एका मुलाचा जीव गेला. आम्ही हे याच्या आधी पण मेन्शन पण केलंय, वाचा त्याच्यामध्ये. जर एखाद्या कोण खेळताना हात लागला, जीव जाण्याची तुमचे डीपी बॉक्स मी साहेब मी दाखवतो ना, ऐका ना, फक्त माझं पहिलं ऐका.
नाही, हां.
हे डीपी बॉक्स आहे तुमचे, असे डीपी बॉक्स आहे, बरोबर?
हां.
सगळीकडे जा तुम्ही, कुठेही जा, डीपी बॉक्स असेच आहेत, बरोबर? मग त्याच्यावरती का नाही तुम्ही हे करत? तुम्ही बिल भरत नाही.
काम हा, हो सर, हो होतं सर.
नाही का?
हो, येस सर, सॉरी.
ज्यावेळी तुम्ही बिल ज्यावेळी माणसं भरत नाही त्यावेळी तुमचे लगेच एमएससीचे कर्मचारी पाठवून बिल लाईट कट करता. डीपी बॉक्स जर एवढा उघडा आहे रोडला, एखादा मुलगा, एखादा कोण व्यक्ती त्याचा जवळ टच केलं, चुकून हात लागला, तर त्याला जबाबदार कोण? तुम्हीच ना. मग आज एवढा मोठा हादसा झाला.
पावसाच्या टायमामध्ये काय कुठे?
जर तुम्ही जर हा हलगर्जीपणा नसता केला ना, ह्याच्यावरती जर ऍक्शन घेतली असती ना तुमच्या साहेब लोकांनी, तर आज ती घटना घडली पण नसती. तर याच्यावरती करणार काय सांगा मला तुम्ही, काय ऍक्शन काय घेतली ते मला सांगा.
हां. आपण कसं एक दोन दिवसामध्ये आपण पूर्ण सर्वे करून पूर्ण म्हणजे डीपीचे जे बॉक्सेस आहेत, झाकण हे ते व्यवस्थित करून देणार. समजा केबल कुठे हे झालेले असतील, म्हणजे केबलचे आवरण समजा हे झालेले असतील, तर ते पण आम्ही म्हणजे कट करून आम्ही व्यवस्थित करणार आहे. हा पूर्ण म्हणजे 10 दिवसामध्ये पूर्ण व्यवस्थित करायचा आमचा म्हणजे प्लॅन आहे. समजा जिथं समजा पूर्ण म्हणजे आपले गेलेले आहेत समजा, तर नवीन मिनी पिलर आपल्याला म्हणजे तिथं टाकायचे आहे.
ठीक आहे, तुम्ही बोलताय, एक मिनिट, तुम्ही बोलताय ठीक आहे, नवीन टाकणार. आता ते तुम्ही दरवाजे व्यवस्थित लावता, दरवाजाला कुठल्याही प्रकारचा लॉक नसतो, बरोबर? तो दरवाजा असा तुम्ही ठेवून नवीन जरी लावला तरी असा ठेवता बॉक्स दरवाजा, बरोबर? दरवाजाला कुठे लॉक लावता का तुम्ही?
फक्त तार लावलेली असते.
तार लावलेली असते.
आलं कधी काय काम असलं, तार काढली, झालं की परत दरवाजा तसाच काहीतरी सिस्टम
तसा ठेवता. म्हणजे ह्याच्यामध्ये खरं सांगू तुम्हाला, तुमचं नाही, ह्याच्यामध्ये तुमचे जे ऐका ना माझं, मी बघितलंय ह्याच्यामध्ये तुमचे जे खालचे जे अधिकारी, जे कर्मचारी जे जातात ना, ते काय करतात, जरी लॉक असेल, म्हणजे लॉकमध्ये जरी तार बांधलेली असेल, ती तार काढून टाकतात आणि ज्यावेळी पूर्ण काम होऊन जातं ना, त्यावेळी परत रिटर्न असे ठेवून येतात ते लोक.
लॉक आहे ना. हां.
तेव्हा पण तारेने भले तार लावलेली असेल, तेव्हा पण तरी बंद केलं पाहिजे ना ते.
सर, आपलं हे आपलं
तुमचं काम माझं एक सांगा ना, जो काल हत्ता झाला, जर तो झाला नसता ना साहेब, जर ह्याच लेटरवरती तुम्ही जर मला त्यावेळी वर्क ऑर्डर दाखवताय तुम्ही, वसई वेस्टची वर्क ऑर्डर आहे पूर्ण, मग त्या वसई वेस्टची वर्क ऑर्डर गेली कुठे ती? काय कामं केली वसई वेस्टला, मला ते दाखवा ना. विचारा तुमच्या साहेब लोकांना विचारा, ते सरकार कोण सरकार ना जे तिकडे वसई ईस्टला मेन हेड ऑफिसला बसतात ते.
नाही हो, तिकडे एक्झिक्युटिव्ह असतात.
एक्झिक्युटिव्ह आहे ते, जे मेन ऑर्डर कोण काढतं ते? गायकवाड काय?
करतात.
त्यांना विचारा, वर्क ऑर्डर निघाली होती मी मला स्वतः वर्क ऑर्डर दाखवले.
म्हणजे मुलाचा जीव गेला तेव्हा ते लोक तेव्हाच फक्त जाग येणार का?
तेव्हा तुम्ही काम करता. त्याच्या आधी तुम्ही लक्ष जर दिला तर किती वर्ष वर्ष दीड वर्ष होत आला, बरोबर?
दिलेलं होतं ना लेटर.
7-8 महिने झालेले आहेत.
वर्ष पकडा ना, वर्षभरात मला सांगा, तुम्ही त्या सर्वे केला काय का? नाही केला. त्यावेळी मुलाचा जीव गेल्यानंतर तुम्ही सर्वे करताय.
काहीच नाही. काय कुठे सर्वे
आल्या आल्याच आम्ही म्हणजे कसं बॉक्स आम्ही म्हणजे सर डोर्स आहेत ना, डोर, प्रत्येक डोर्स आम्ही म्हणजे लावून घेतले होते आल्या आल्या.
आज मी त्या वायरी ज्या गेल्यात, त्या वायरी गेल्या, त्याच्यावर पाणी जरी पुढे तुंबलं पाणी वायर
कुठल्या एरियातलं कुठल्या एरियातलं सरकारने लावलेलं?
नाही, ऑगस्टला आपण म्हणजे सगळं तो सर्वे केला होता.
कुठल्या एरियातलं लावलेलं?
लोकांना पण आपण सांगितलं होतं की आमच्या स्टाफला पण सांगितलं होतं.
अहो, आम्ही रोजचा बघा, आम्ही रोजचा आमचं फिरणं असते वसईला, आमचं रोजचं फिरणं असतं. तुम्हाला अशा कुठल्या एरियात दाखवू की तुमचं एकतरी बॉक्सला झाकणं लागलेलं असेल? दाखवा मला तर.
एका पण बॉक्सला नाही, मी देऊन दाखवतो.
आता चला तुम्ही आमच्यासोबत, आम्ही पण येतो तुमच्यासोबत.
एक पण दरवाजा बंद नाहीये. तुम्हाला आता माझ्या मी तुम्हाला तुम्हाला मी घेऊन जातो, सगळे दाखवतो. एक पण दरवाजा बंद नाहीये. मी आता स्वतः फिरून आलोय. त्यानंतर इथे आलो.
रोजचं फिरणं असतं आमचं या वसई एरियाला, राहतोच आम्ही इथं, तर आता कुठं फिरणार तुम्ही? एका पण बॉक्सला झाकणं नाही.
आता याच्यावर करणार काय तुम्हाला? किती दिवसात तुम्ही याच्यावरती करणार सर्व कारवाई?
आणि झाकणं आहेत तर बंद तरी केली पाहिजेत ना.
बंद करा. तुमच्या कर्मचाऱ्याचा जो प्रश्न आहे, कर्मचारी तुमच्या हलगर्जीपणा करतात.
10 दिवसाच्या
तुम्ही बिल समजा बिल ज्यावेळी राहता एखादा दिवस राहिला बाबा उद्या भरायचा आणि परवा तुम्ही लगेच लाईट कट करा, तुमचे कर्मचारी येतात.
ते ऐकत नाही तेव्हा ते ऐकणार नाही.
तेव्हा ऐकतात का?
तेव्हा कुठल्या माणसाची मजबुरी असेल बाबा, तर नाही पैसे 2-4 दिवसाचा टायमिंग देतात तेव्हा देतात का नाही देत?
तुम्हाला खरं कोविडमध्ये एवढे त्रास दिला होता तुमच्या माणसाने गरीब लोकांना.
हे सर.
मी तिथे तुम्ही नव्हता त्यावेळी, दुसरे होते त्यावेळी. एकाचं बिल काहीतरी 28,000 आलं होतं एका महिन्याचं. कसं काय दिलं? मग ह्या ज्या घटना आहेत त्यांच्याकडे तुम्ही खरं बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे.
चुका ज्या झालेल्या चुका त्या दुरुस्ती करायला सांगताना ते होणार नाही त्यांच्याशी.
तुम्ही आता किती दिवसात करणार मला ते सांगा उत्तर.
10 ते 15 दिवसात आपलं म्हणजे होईल.
10-15 दिवसात पूर्ण प्रॉपर सगळं सगळे लॉक वगैरे लागून सगळं होईल?
नाही, लॉक तिथं आपण लावणार नाही.
तुम्ही तारा उगाच डोअर तर पॅक झालं पाहिजे.
लॉक म्हणजे हा तारा बांधून ठेवणार. कारण कसं लॉक कसं आहे सांग.
पूर्ण पॅक होणार.
तुमचं सांगू, जे जमिनीच्या खाली जे टाकले तुम्ही काहीच ना, ते रोडच्या वरती आले, त्या तारा पण पॅकिंग आहे, शॉर्ट आहे, तुम्हाला माहिती असेल.
आणि जे जे खाली बॉक्स आहेत, जे यूज नाही होत, ते कशासाठी ठेवलेत ते बिनकामाचे?
आता कालचा पण तो मुलगा तसाच झालाय, कटिंग झालेली वायरीमुळे तो झाला तो, बरोबर ना?
बाकी ठिकाणी असे कुठेतरी भरपूर डिपे आहेत.
कसं आहे सांगू का, तो म्हणजे सायकलनं असं त्याच्या राऊंड हे करत होता, मिनी पिलरवरती राऊंड. म्हणजे आम्हाला जी बातमी मिळाली ती सांगतो. तो चक्कर मारत होता त्या मिनी पिलरला आणि दुर्दैवानं काय झालं, जी केबल आहे ना, त्या केबलवर तो जाऊन जोरात म्हणजे सायकल पडली. त्याच्यामुळं जी केबल आहे ती खेचली गेली.
मिनी पिलरमधून खेचली गेली आणि त्याचा जो कोटिंग कोटिंग जी निघालेली आहे ती पुन्हा मिनी पिलरला टच.
वर्क ऑर्डर येतं तिथून तुम्ही काय करू शकता ते मला माहिती आहे. जे तुमच्या हातात आहे.
माझ्या हातात, आमच्या हातात आहे ते आम्ही नक्की आणि 100% तुम्हाला म्हणजे
100%.
आता सध्या त्यांना जे जोर जे उघडे आहेत ना ते बंद करा.
ते तर करून घेतात ते.
ते तात्पुरतं आता पहिलं होईल ते लवकर करा, त्यानंतर तुमची वर्क ऑर्डर करा, फटाफट काम करून घ्या ना.
त्यांचा नंबर घ्या जे कोण आणि हे करा. हे आम्हाला केलेले ते फोटो पाठवा.
माझी
जय महाराष्ट्र. मी Sujit aagre, मनसे वसई उपशहराध्यक्ष. काल एक घटना घडली, अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी घटना आहे. एक लहान 11 वर्षाचा मुलगा ज्याचं विजेचा करंट लागून मृत्यू झाला आहे. मोहम्मद शेख म्हणून त्या मुलाचं नाव, 11 वर्षाचा आहे आणि त्याच्या घरी आम्ही गेलो होतो. पण माझं मत एवढंच होतं की 2022 12/1/2022ला मी ह्याच संदर्भात एक लेटर दिलं होतं की DP बॉक्सची झाकणं व्यवस्थित करून, हे लेटर आहे, हे 2022ला मी एक लेटर दिलं होतं DP बॉक्सच्या संदर्भात. आणि त्यानंतर मला MSCB अधिकाऱ्यांनी मला ह्या ठिकाणी सांगितलं की त्याची वर्क ऑर्डर निघाले, सगळे DP box हे सर्व दुरुस्त करण्यात येतील आणि किंवा हे नवीन पण बसवण्यात येतील. पण ह्या ठिकाणी MSCBच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं. त्यानंतर आज मी या ठिकाणी आलो, त्या मुलाचं जे अत्यंत दुर्दैवी घटना घडली त्या मुलाचं खरंच वाईट वाटतंय. पण आज मी MSCB अधिकाऱ्यांशी बोललो आणि MSCB अधिकाऱ्यांनी या संदर्भात हे DP box लवकरात लवकर बदलण्यात येतील असं आम्हाला आश्वासन दिले आणि त्या मुलाला आज 20,000ची त्यांनी मदत केली आणि काही दिवसात त्यांना जी बाकीची जी मदत आहे, 5 लाखाच्या आसपास जी मदत आहे, ती त्यांना MSCBच्या ऑफिसमधून देण्यात येईल. माझी एकच विनंती आहे, आता पावसाचा सीझन चालू आहे, पावसाचा जो सीझन आहे त्यामध्ये कुठेही फिरताना कुठेही ज्यावेळी DP box किंवा कुठे वायर अशी जर उघड्यावरती दिसली तर त्वरित MSCB अधिकाऱ्यांना कळवा, जेणेकरून कुठे अपघात होणार नाही ह्याची काळजी घ्या. आणि मी DP box व्यवस्थित होतील याच्यासाठी मी पाठपुरावासुद्धा करेन. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.